आज 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन आणि या क्रीडा दिनाचं औचित्य साधून एनसीसी विभागानं ज्या उपक्रमाचं आयोजन केलं आहे, याबद्दल मी एनसीसी विभागाचं प्रथमतःच हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना मॅरेथॉनमध्ये सहभागी करून सर्व विद्यार्थ्यांना एक आगळी वेगळी संधी देण्याचं काम या निमित्तानं झालेलं आहे. यासाठी फाईव्ह महाराष्ट्र एनसीसी बटालियनचे पदाधिकारी, सर्व हायस्कूल्स आणि कॉलेजेसचे ऑफिसर्स आणि सर्व विद्यार्थी, तुम्हा सर्वांचं कौतुक करत असताना या वडगाव परिसरामध्ये आपण सर्वांनीच आपलं आरोग्य, आपल्या परिसराचं आरोग्य हे चांगलं ठेवायचं असेल तर ही मॅरेथॉन कायमस्वरूपी चालू राहिली पाहिजे. तुम्ही सर्वांनीच आज एक वेगळा अनुभव घेतला असेल. आज धावत असताना आपली क्षमता काय आहे, आपली ताकद काय आहे, आपण का पाठीमागं पडतो, आपल्या हृदयाचं काय काम सुरू आहे, हे सर्वांच्या लक्षात नक्कीच आलं असेल. मित्रांनो, हा व्यायाम, तुम्ही तर एनसीसीचे कॅडेट्स आहात, भविष्यात तुम्ही या देशाची धुरा सांभाळणार आहात, या देशाचे सैनिक, या देशाचे अधिकारी म्हणून तुम्ही पुढे जाणार आहात. या देशाच्या संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावरती असणार आहे आणि मग ही संरक्षणाची भिंत मजबूत व्हायची असेल तर तुम्ही सर्वांनी आत्तापासूनच तयारीला लागलं पाहिजे. आज मॅरेथॉन झाली, क्रीडा दिन आहे, क्रीडा दिनाच्या.